नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला हवामान अभ्यासक अभिषेक खेरडे आणि पीक मार्गदर्शक. तर शेतकरी मित्रांनो, ही माझी 11 जूनची कपाशी आहे, जी SRT म्हणजे शून्य मशागत तंत्रज्ञानावर लावलेली होती आणि याला अजूनही एकसुद्धा फवारणी झालेली नाही आहे. तरीसुद्धा कपाशीची जी ग्रोथ आहे ती खूप उत्तमरित्या आपणास दिसत असेलच व्हिडिओमध्ये. तर यावर आता उद्या पहिली फवारणी आपण घेणार आहोत. एक कीटकनाशक ते पण आपण जैविक घेणार आहोत, त्यामध्ये निंबोळी, करंज आणि थोडं कडूसत्व राहील. तर शेतकरी मित्रांनो, आणखीन त्यामध्ये आपण 0-40-37 एक खत घेणार आहोत आणि एक पोटॅशियम फुलवेट पावडर स्वरूपामध्ये ते आपण कपाशीला उद्या फवारणीमध्ये देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता ही माझी कपाशी आहे, शून्य लागवड तंत्रज्ञाना आधारित, कुठलीही मशागत केलेली नाही आपण जमिनीमध्ये आणि नुसतं तणनाशकाची स्प्रे झालेले यावर 2. तर आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो. तर आता आपण आपल्या अंदाजाकडे वळूया. तर दिनांक 26 जुलै रोजी जो एक अंदाज दिलेला होता की 8 ते 12 दरम्यान जो राज्यामध्ये पाऊस येणार होता, दक्षिण भागामध्ये जो एक तामिळनाडूचा जो कमी दाब झालेला होता तयार, त्या कमी दाबाचा प्रभाव म्हणून राज्यामध्ये आपण जो दक्षिण भागामध्ये जो पाऊस सांगितलेला आणि तसेच मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस सांगितलेला होता. तर तो नेमका कुठे राहील आणि कसा राहील हे आपण विस्तृतपणे मॉडेलनुसार आपण आज बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि नक्कीच हा जो पाऊस आहे तो ज्या भागामध्ये पाणी कमी पडलेलं आहे, पाऊस हा कमी झालेला आहे, पिकांना फार आवश्यकता आहे, त्या भागामध्ये चांगला जोर धरणार आहे हे आपण बघावं. आणि आतापर्यंत आपले अंदाज हे सगळे खरे झालेलेच आहे आणि हा पण आपला अंदाज खरा होईल हे आपणास लवकरच कळेल. तर चला मग आपण वळूया अंदाजाकडे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या अंदाजाकडे वळूया. तर शेतकरी मित्रांनो, जो आपण एक साधारण 26 जुलैला जो अंदाज दिलेला होता की दक्षिण भारतात एक तामिळनाडू नजीक कमी दाब जो बनतो आहे त्याचा प्रभाव म्हणून राज्यात वातावरण 10 तारखेपासून बदलताना आपणास दिसणार असं आपण सांगितलं होतं. तर ठीक त्याचनुसार जो स्थानिक जो दक्षिण भारतामध्ये जो कमी दाब बनतो आहे तो त्या कमी दाबाच्या प्रभावामुळं काय होतं आहे की राज्यात 5 तारखेपासूनच दक्षिणी भागामध्ये थोडं पावसाचं अनुकूल असं वातावरण आपणास तयार होताना दिसत आहे. तर नेमकं ते 5 तारखेला वातावरण कुठे राहील ते आपण बघूया. तर नांदेड जिल्ह्याचा जो दक्षिण भाग आहे, लातूर जिल्ह्याचा दक्षिण भाग, तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये दक्षिण भागाचा जो हैदराबाद लगतचा जो भाग आहे या भागामध्ये 5 तारखेला हलकंसं असं हलकं ते मध्यम थोड्या वेळासाठी का होईना पण पावसाचं अनुकूल असं वातावरण आपणास दिसत आहे. 6 तारखेला संध्याकाळच्या दरम्यान इकडे लातूरचा जो दक्षिण भाग आहे या भागामध्ये पावसास अनुकूल असं वातावरण दिसत आहे आणि ते चांगला पाऊस असा पडताना आपणास दिसणार आहे. धाराशिव जिल्ह्याचा जो दक्षिण भाग आहे या भागामध्ये पण पावसाचं अनुकूल असं वातावरण 6 ऑगस्ट रोजी दिसत आहे. बिदर वगैरे या परिसरामध्ये पण चांगला पाऊस.
6 ऑगस्ट रोजी दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे पावसाचं प्रमाण आहे ते साधारण आपल्या दक्षिण किनारपट्टीलाच, मराठवाड्याची जी दक्षिण किनारपट्टी आहे या किनारपट्टी मर्यादेपुरतंच आपणास दिसत आहे. तर यामध्ये 7 तारखेला थोडं वाढ होताना पश्चिम महाराष्ट्राकडे सरकताना दिसत आहे. तर कोल्हापूर वगैरे या परिसरामध्ये, तसेच बेळगाव लगतच्या भागामध्ये पण पावसास हलकंसं का होईना पण पावसास सुरुवात होताना आपणास दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो पाऊस आहे तो साधारण 8 तारखेला विदर्भाकडे वाटचाल होताना दिसत आहे. म्हणजे स्थानिक वातावरणामध्ये 8 तारखेला विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसास अनुकूल असं वातावरण दिसत आहे. अमरावतीचा जो उत्तर भाग आहे, धारणी वगैरे मेळघाट या परिसरामध्ये अनुकूल वातावरण दिसत आहे. अकोला जिल्ह्यातील मध्य भागामध्ये 8 तारखेला पावसास अनुकूल वातावरण दिसत आहे. मराठवाड्याच्या बऱ्याचशा भागामध्ये लातूर, नांदेड दक्षिण, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, इकडे सातारा आणि पुणे जिल्ह्याचा दक्षिण भाग, बारामती परिसर वगैरे या परिसरामध्ये 8 तारखेला मध्यम पाऊस दिसत आहे. इकडे पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूरचा दक्षिण भाग या भागामध्ये पावसाचं अनुकूल असं वातावरण दिसत आहे. नांदेड जिल्ह्यातील बऱ्याचशा भागामध्ये, परभणी जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये 8 तारखेला पावसाचं अनुकूल असं वातावरण दिसत आहे. तिकडे मध्यरात्री हा पाऊस पूर्व विदर्भामध्ये वाढताना दिसतोय. आता आपण बघूया साधारण 9च्या 8 तारखेच्या रात्रीला म्हणजे 9 तारखेच्या मध्यरात्रीला नगर जिल्ह्यापर्यंत वातावरण वाढताना दिसत आहे. तसेच संभाजीनगरचा दक्षिण भाग, जालना, बीड चांगला पाऊस हा 9 तारखेला दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, हा पाऊस 9 तारखेला फार ठिकाणी दिसणार आहे राज्यामध्ये 9 ऑगस्ट रोजी. तर अकोला जिल्ह्यामध्ये जवळपास बऱ्याचशा विभागामध्ये, तसेच कारंजा, वाशिम, खामगाव, बुलढाणा या भागामध्ये सुद्धा 9 ऑगस्टला पाऊस हा चांगला राहील. अमरावती जिल्ह्यामध्ये पण बऱ्याचशा विभागामध्ये, जसं उत्तर भाग झालं, अचलपूर, वरुड, मोर्शी, तसेच नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये 9 तारखेला पावसास अनुकूल असं वातावरण दिसत आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये पण, नगर जिल्ह्यामध्ये पण बऱ्याचशा भागामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये चांगल्या पावसास सुरुवात होताना आपणास 9 ऑगस्ट रोजी दिसत आहे. आपण जे स्क्रीनवर बघताय फास्ट ॲनिमेशनद्वारे, तर साधारण 10 तारखेला राज्यामध्ये विविध ठिकाणी जोरदार पावसाचं अनुकूल असं वातावरण दिसायला आहे आणि या पावसाचा जो जोर आहे तो दक्षिण भागामध्ये जास्त दिसतोय.
तसेच नगर जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, इकडे हिंगोली, नांदेड, धाराशिव, सोलापूर या भागापूरमध्ये चांगला पाऊस राहील. साधारण आपण 18 तारखेपर्यंत हा अंदाज बघतोय. ऑगस्टच्या 18 तारखेपर्यंत अधूनमधून हलक्या सरी या राज्यामध्ये पडत राहतीलच. पण आपण जर मागील अंदाज जर बघितला तर साधारण आपला जो अंदाज आहे तो 8 ते 12चा जो पाऊस सांगितलेला होता तो 3 दिवस वाढताना दिसतोय आणि 8 ते 15 दरम्यान राज्यामध्ये बऱ्याचशा विभागामध्ये एक पुन्हा एकदा पिकांना जीवनदान देणारा पाऊस, तर काही भागामध्ये मध्यम पाऊस हा आपणास बघायला मिळेल.
माझ्या बाबाच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.